दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर येथून लॉजिंगच्या नावाखाली भलतेच धंदे चालत असल्याचे उघडकीस आले होते, परंतु त्यात अद्यापही काही सुधारणा झालेली नाही. त्र्यंबकेश्वर तालुक्यात महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. महिलांना अश्लील इशारे करून त्र्यंबकेश्वर तालुक्यात लॉजिंगच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याचे उघडकीस आले होते. याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर police ठाणे हद्दीत Nashik त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील कुंटणखाना चालवणाऱ्या मानस लॉजिंगवर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मानस लॉजिंग येथे कुंटणखाना चालत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने मानस लॉजिंग येथे बनावट गिराईक पाठवून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणून पथकाने एका महिलेची सुटका केली आहे. या प्रकरणात मानस लॉजिंगचा मालक गणेश मोरे हा फरार असून त्याच्यावर त्र्यंबकेश्वर police ठाण्यात कलम एकशे सत्तर चौतीस भादवीसह कलम तीन चार पाच सहा पीटा कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police हवालदार नवनाथ सानप, चेतन सवत्सकर, किशोर खराटे, सतीश जगताप, संदीप नागपुरे, विश्वनाथ काकड, छाया गायकवाड यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वर तालुक्यात चालत असलेल्या या अवैध धंद्यांना police आता कसा आळा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.